नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यांच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि बालकांच्या पोषणाची व शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रोत्साहन भत्त्याच्या नियमांमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि तसेच बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराच्या वितरणावर देखील महत्त्वाचे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहेत. तर बैठकीमध्ये नक्की काय काय निर्णय झाले आणि नवीन निकष अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांसाठी जे नवीन निकष आहे ते कशा पद्धतीने असणार आहेत हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वाढीव प्रोत्साहन भत्त्यासाठी एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आदितीताई तटकरे यांनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांना केलेल्या जो त्यांना प्रोत्साहन भत्ता जाहीर केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी बघा अंगणवाडी केंद्रासाठी काही विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण निकष ठरवलेले आहेत आणि सुधारित ते निकष कोणते आहेत हेच आपण जाणून घेणार. बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये त्यांनी दहा निकष ठरवलेले आहेत. ते जर दहा च्यापैकी सात जर निकष पूर्ण केले तर चौदाशे रुपये हे सेविका व मदतनीस यांना भेटणार आहेत. आठ निकष जर पूर्ण केले तर सोळाशे रुपये भेटणार आहेत आणि नऊ निकष जर पूर्ण केले तर अठराशे रुपये. आणि वरीलप्रमाणे आपण ते निकष काय ते जाणून घेणार आहोत, पण ते निकष जर दहाच्या दहा पूर्ण केल्यास दोन हजार रुपये हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना भेटणार आहे. आणि नक्की तो प्रोत्साहन भत्ता भेटण्यासाठी नवीन दहा निकष कोणते आहेत हे जाणणे सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे सर्वात अगोदर आपण ते निकष कोणते आहेत हे जाणून घेऊया. तर बघा, या प्रोत्साहन भत्त्यासाठी घरपोच आहार एक नंबरचा निकष आहे. मुलांची वाढ तपासणे म्हणजेच की वजन उंची हा दोन नंबरचा निकष आहे. तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचे पूर्वशालेय शिक्षण घेणे आणि त्यांची जे काही पोषण ट्रॅकरवर नोंदी करणे नोंदी करायचे आहेत ते करणे हा तीन नंबरचा निकष आहे. चार नंबरचा निकष बघा, गरम ताजा आहार देणे हा चार नंबरचा निकष आहे. पोषण आणि आरोग्य दिवस साजरा करणे म्हणजेच की V H S N D साजरा करणे हा पाच नंबरचा निकष आहे. मुलांचे पोषण उपचार करणे सहा नंबरचा निकष आहे. पुनर्वसन हा सात नंबरचा निकष आहे. आठ नंबरचा निकष बघा, सरासरी प्रकल्पा प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी स्थूल किंवा लठ्ठ खुजी बालके असणे हे कमी असणे हे महत्त्वपूर्ण निकष त्यांनी ठरवलेले आहे. आणि पोषण ट्रॅकरमधील बघा गृहभेटी पूर्ण करणे आणि सी बी कार्यक्रम नोंदवणे हे दहा निकष आहेत. या दहा निकषाच्या आधारेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता हा दिला जाणार आहे. जर दहाच्या दहा निकष जर सेविका व मदतनीस ताई यांनी जर पूर्ण केले तर त्यांना दोन हजार रुपये प्रतिमाह सेविकेंना दोन हजार रुपये आणि मदतनीस यांना एक हजार रुपये असा प्रोत्साहन भत्ता प्रतिमाह तीन हजार रुपये याप्रमाणे भेटणार आहे. याचाच अर्थ असा, अंगणवाडी केंद्रे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी किती प्रभावीपणे काम करत आहेत यावरच तो प्रोत्साहन भत्ता हा अवलंबून आहे. याशिवाय बघा, मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एक रकमी आर्थिक मदत म्हणजेच की ग्रॅज्युएटी देण्याबाबतचा प्रस्तावसुद्धा सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती झाली आहे. जयंतीला भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांची नावे दिलेली आहेत. त्यांना लवकरच तो पुरस्कार भेटणार आहे. आणि याच बैठकीमध्ये बघा, ह्या अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करताना त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना इथं आवाहन केलेले आहे की प्रोत्साहन भत्त्यासाठी त्यांनी ते महत्त्वपूर्ण निकष पूर्ण करणे गरजेचे ठरलेले आहे. आणि या सर्व उपाययोजनांमुळे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी होईल, बालकांमधील कुपोषण कमी होईल आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारेल अशी अपेक्षा आहे. अंगणवाड्यांच्या गुणात्मक कामगिरीवर भर देऊन त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्याचा हा निर्णय निश्चित सकारात्मक ठरणार आहे. या बैठकीला सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, सहसचिव वीरा ठाकूर, एकात्मिक बाल विकास विभागाच्या उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी यांच्यासह अनेक अधिकारी सुद्धा उपस्थित होते. आणि याच निर याच बैठकीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हे नवीन निकष लागू करण्यात आलेले आहेत. जर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांनी दहाच्या दहापैकी जर निकष पूर्ण केले तर त्यांना प्रतिमहा याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. आपलं मानधन वाढ हे प्रोत्साहन भत्त्याच्या आधारेच केलेलं आहे. अजूनही प्रोत्साहन भत्ता कोणाला भेटला नाही. जर एखाद्या एखाद्या जिल्ह्यामध्ये जर भेटला असेल तर मला कमेंट करून कळवा की आम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. कारण की मी ज्या दिल जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे त्या जिल्ह्यामध्ये तर अजून प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये भेटला असेल तर मला कमेंट करून कळवा. आणि या दहा निकषाच्या आधारेच सेविका व मदतनीस ताई यांना प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. त्यामुळे सेविकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.